थांबले नाहीत. एक महिन्यानंतर त्यांच्याशी बोलायला सुरुवात केली. त्यावेळी ते म्हणले की विवेकानंद, तुम्ही माझ्याकडे एक महिना येत आहे, मी तुमच्याशी बोलत नाही तरी तुम्ही काय येता? तर म्हणले मी तुम्ही बोलावं म्हणून मी येत नाही, तुम्हाला बघावं ही माझ्या अंतःकरणामध्ये इच्छा आहे म्हणून मी तुमच्याकडे येतो. तुम्ही माझ्याकडे बघावं, माझ्याशी बोलावं ही माझी इच्छा नाही आहे. माझी इच्छा अशी आहे की मी तुमच्याकडे बघावं. डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाची. अशी तुमच्या अंतःकरणामध्ये जर ओढ लागली तर तुमच्या घरामध्ये तुम्हाला कोणतरी संत काकांच्या रूपानं असतील, आणखी कोणाच्या रूपानं असतील, ते तुम्हाला भेटणारच आहेत. आणि जोपर्यंत संत भेटत नाहीत तोपर्यंत वाल्याचा वाल्मिकी होत नाही. आपण वाल्या आहे का वाल्मिकी आहोत? वाल्या काय करतो? अपराध करतो. वाल्या काय करतो? चोऱ्या करतो. वाल्या काय करतो? दुसऱ्याचं धन लुटतो. आपण काय काय करतो? तेच करतो. वा वा, कबुली जबाब आहे इथे. चांगला आहे, चांगला आहे हो. निदान हे बघा, ज्याला ज्याला आपला दोष कळला त्याला सुधारण्याचा अधिकार आहे, तो सुधारू शकतो. जो चूक, आपली चूक ज्याला कळाली तो चूक सुधारू शकतो. आपलं पाप ज्याला कळालं तो माणूस मी पापी नाही म्हणणाऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि या विश्वामध्ये, या जगामध्ये जो जन्माला येतो तो पाप असल्याशिवाय जन्मालाच येत नाही. पाप पुण्य करूनही जन्मा येतो प्राणी, नरदेहा येऊनी हानी झाली. कधी हानी झाली? तर तो नरदेह भगवंताकडे लावला नाही, संसाराकडे लावला तर हानी झाली. आणि तोच नरदेह, नरदेह निदान लादले हाती, उत्तम सार उत्तम गती. नरदेह निदान लाभलेला आहे. आता ते नरदेह निदान लागून सुद्धा जर आम्ही नश्वर संसारासाठी जर आयुष्यभर दिवसभर तळमळलो तर काही प्राप्त होणार नाही. म्हणून जाताना काही बरोबर येणार नाही. काय बरोबर येणार आहे? तुझं कर्म. आणि तोच नरदेह जर दिली इंद्रिय हात पाय कान, डोळामुख बोलाय वचन, जेणे जोडीशी तू नारायण, डोळे तुम्ही घ्या रे सुख, पहा विठोबाचे मुख, मनात येते धाव घेई, राहे विठोबाच्या पायी, घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठोबाचे. हाच नरदेह दोन्हीकडे लावू शकतात. भगवान रामकृष्ण असं म्हणतात, कोंबडीची पिल्लं आणि बदकाची पिल्लं फरक काय आहे? तर कोंबडीची पिल्लं बाहेर सोडल्या सोडल्या कुठं जातात? उकिरड्याकडे. बदकाची पिल्लं कुठं जातात? पाण्याकडे जातात. पाणी निर्मळ आहे, उकिरडा घार आहे. आपली मनाची पिल्लं कुठं जातात? आपल्या मनातली पिल्लं म्हणजे मनातल्या वृत्ती, मनातले विचार, मनातले भाव कुठे जातात? तर उकिरड्याकडे जातात. म्हणजे आपण कोण आहोत? आपल्या घरामध्ये लहानपणापासून कोंबड्या पाळल्या का बदकं पाळली? कोंबड्या पाळल्या. कारण का? आपण कोंबड्यांचेच गिरायक आहोत. म्हणजे कोंबड्यांचं गिरायक काय आहे? तर कोंबडी तुमच्या समोर जे आहे की नाही ते खात नाही, ते मागं घालवते.
कोंबड्या बघितलं ना कधी, असे मागं पायानं घालवतात, समोरचं मागं घालवतात, समोर ताटात वाढलेलं आहे ते खात नाहीत, त्याच्या पुढं काय आहे का बघतात. तसं हा मनोरूपी हा जो कोणी आहे, ही कोंबडी जी आहे ती जे समोर आहे, जे जवळ आहे, जे आपल्या हृदयामध्ये आहे, ते जे खाणं आहे, ते जे भगवंत आहे, तैसा हृदयामध्ये मी रामू, तैस सर्व सुखाचा आरामू, परिभ्रांताशी कामू विषयावरी. भगवंत जवळ आहे, तो त्याच्याकडे बघत नाही, त्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याचा आनंद घेत नाही. तर विषय बाहेर आहेत, घर बाहेर आहे, पैसे बाहेर आहेत, दागिने बाहेर आहेत, मुलं बाळं बाहेर आहेत, त्यांच्याकडे लक्ष आहे. म्हणजे आपण कोण आहोत? त्यांचे गुण आपल्याकडे आहेत. का गुण आल्यात? तर कधीतरी आम्ही ते खाल्लं असलं पाहिजे. कारण का, खाल्ल्याशिवाय मन बनत नाही, मनाशिवाय विचार निर्माण होत नाही, विचाराशिवाय कर्म घडू शकत नाही. म्हणजे तसले विचार आमच्या ठिकाणी आहेत, याचा अर्थ आमचा आणि त्यांचा काहीतरी संबंध आहे. मग तो संबंध आता कमी करायला पाहिजे. आणि संबंध कुणाचा जोडायला पाहिजे? बदकाचा. मग बदक पाण्यावर तरंगते म्हणजे ते हलकं असलं पाहिजे. बदक पाण्यावर तरंगते मग ते हलकं असलं पाहिजे. हलका असलेली वस्तू तरंगते, जड असलेली वस्तू कोंबडी पाण्यावर तरंगेल? नाही तरंगणार. मग आम्हाला हलकं व्हायला पाहिजे आणि हलकं होण्यासाठी वासनेचा बोजा कमी करायला पाहिजे. पण हे बोलायला सोपं आहे, करायला फार अवघड आहे. का अवघड आहे? तर जे करायला गेले तेच डुबायला लागले. जे इथं करायला काय गेले ते डुबायला लागले. का? तर इथं कर्तेपणाचा अभिमान यायला लागला की तो डुबायच लागतोय. म्हणून मी करता ऐसा म्हणजे तरी होशी दुःखी म्हटले, आणि राम करता ऐसा म्हणजे तर पाविजे यश कीर्ती आणि प्रताप. आणि म्हणून भगवान दत्तात्रयांना इथं आल्यानंतर प्रार्थना काय करायची की तुझ्याकडे मागणं एकच आहे की मला अभिमान येऊ देऊ नकोस. असं किती वेळा म्हटलं आपण आजपर्यंत? तुम्ही इथं बऱ्याच दिवसापासून येत आहे, मला वाटते 10 वर्ष झाली, आता 13 वर्ष झालेली आहेत. 13 वर्षात किती वेळा म्हटला की मी जे करते त्याचा मला अभिमान येऊ देऊ नकोस, मला त्याचा अहंकार नको, असं किती वेळा म्हटलो आपण? अशी किती वेळा वृत्ती आली, असा किती वेळा विचार आला? आला नाही आला? मग तुम्ही काय सांगता, मी जे करते ते माझ्यावर नावावर टाक. बघू म्हणतात तू यायच्या अगोदरच टाकलंय आणि तू जायच्या अगोदर तुझं नवीन डायरी घालून तयार आहे. तू इथनं जायच्या अगोदर तुझी नवीन डायरी घालून तयार आहे. तुला काय व्हायचं आहे ते फक्त जाताना सांगून जा, ती डायरी आणि तू रेडीमेड सगळं तयार करून ठेवलेलं असेल. तू फक्त ह्या जीवात ह्या देहातनं जायचं, नवीन देहात जायचं आणि परत काम चालू करायचं. म्हणजे हेच मागायचं असलं तर मग भगवंत म्हणत असतील, अरे तू सोन्या चांदीच्या दुकानात येऊन जिऱ्या मिऱ्याची ऑर्डर द्यायला लागलायस, तसं ह्या सोन्या चांदीच्या दुकानात येऊन जर आम्ही विषय मागत असेल तर काय उपयोग नाही. आला आला आला, केला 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 आणि गेला गेला गेला, बापुडा व्यर्थ गेला, काय उपयोग नाही. आणि म्हणून या नारद भक्ती सूत्राचं चिंतन आणि मनन करण्यासाठी नारद भक्ती सूत्र इथं सांगायचं चालू आहे. हे नारद भक्ती सूत्र प्रवचनकारांनी सांगायचं, श्रोत्यांनी ऐकायचं आणि कपडे इथं झाडायचे आणि घराकडे जायचं, ह्याच्यासाठी ह्यो कार्यक्रम केलेला नाही. ह्यातलं एक तरी सूत्र जमलं पाहिजे. आणि म्हणून एक सूत्र काय, पहिल्यांदा नारदांना वंदन करूया. काय करूया? वंदन करूया. वंदन करताना तुम्ही माझ्याबरोबर जरा सहभागी व्हा. हाताने टाळी मुखाने राम, हाताने टाळी मुखाने राम, श्रीराम जय राम जय जय राम. हाताने टाळी मुखाने राम, श्रीराम जय राम जय जय राम. हाताने टाळी मुखाने राम, श्रीराम जय राम जय जय राम. हाताने टाळी मुखाने राम, श्रीराम जय राम जय जय राम. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, अवधूत चिंतन श्री गुरुदेव. या कलियुगामध्ये हे नामस्मरणाचं सोपं साधन आहे. दिली इंद्रिय हात पाय कान, हातानं भगवंताचं ना काय करावं, टाळी वाजवावी, टाळी वाजवावी, गुढी उभारावी आणि वाट ती चालावी पंढरीची. घराकडे जाताना ही पंढरीची वाट आहे असं वाटावं. फक्त पंढरपूरचीच वाट पंढरपूरची असं नाही. लोकांना असं वाटतंय की माझं घर घर आहे आणि पंढरच्या पंढरपुरात पांडुरंगाचं घर पंढरपूर आहे. नाही बाळा, तुझं सुद्धा घर पंढरपूरच आहे, पण कधी तुझं घर पांडुरंगाच्या नावावर केलं तर काय अवघड आहे. जर लग्नामध्ये एका मिनिटामध्ये कधी न पाहिलेला व्यक्ती जर एका मिनिटामध्ये पती होत असेल तर प्रत्यक्ष बघितलेला पांडुरंग माझा पती, माझ्या घराचा मालक का होऊ शकत नाही?
जर पतीचं घर पांडुरंगाचं आहे, पत्नीचंही घर पांडुरंगाचं आहे, तर पत्नी पतीकडे आल्यानंतर पांडुरंगाचं घर का बघू नये आणि पतीमध्ये पांडुरंग का बघू नये? ज्या वेळेला पतीला पत्नीमध्ये पांडुरंग दिसेल आणि पत्नीला पतीमध्ये पांडुरंग दिसेल त्यावेळेला खरी भक्तीची सुरुवात होईल. आता हे कधी करायचं? कधी करायचं? मला सांगा, तुमची आई जन्मल्यापासून आईच आहे का काकी झाली, मामी झाली, मावशी झाली? म्हणजे तुमची आईविषयीचा जो भाव आहे तो जन्मल्यापासून आईच आहे. समजा आई अमेरिकेला गेली तरी आईच ना, आई तरुण आहे तरी आईच, आई म्हातारी आहे तरी आईच, आई नसली तरी आईच. मग आमचा जो खरा मालक आहे, खरा मालक, त्याच्याविषयी भाव आमचा काय आहे की हे सगळं कुणाचं आहे? हे सगळं कुणाचं आहे? त्याचं आहे. म्हणजे आमचा निश्चय आहे की माझं घर, माझी शेती, माझी मुलं कुणाची आहेत? ज्याला मी माझी म्हणतो ती कुणाची आहेत? बरं ते जाऊ, तुम्ही तयार केल्यात ती नाही, मग कुणी तयार केली? मग हां बरं, घर कुणी तयार केलं? घर गवंड्यानं तयार केलं. हो बरं जाऊन द्या, गवंड्याला कुणी तयार केला? त्यानं तयार केला. माती, माती त्याचीच, बर खडी त्याच, पाणी त्याचंच. म्हणजे लागणाऱ्या वस्तू सगळ्या कुणाच्या आहेत? त्याच्या आहेत. मग घर कुणाचं आहे? त्याचं आहे. मग घर त्याचं आहे हा तुमचा निर्णय नक्की आहे का? हाय. मग आता इथनं पुढं जरी घर घरात गेला तरी निर्णय डोक्यामध्ये एक पाहिजे की घर कुणाचं आहे? माझं आहे. कधी म्हणायचं? तर घरात पडलं असं निवांत जमिनीवर की छताकडे बघायचं आणि काय सांगायचं, काय म्हणायचं मनातल्या मनात? गावात सांगायचं नाही, मनातल्या मनात. गावात जर सांगायला लागला उद्या फिरून घर पांडुरंगाचं आहे तर तुम्हाला मिरजेला नेतील, तिकडं जाऊ नका. मनातल्या मनात सांगा, गावाला सांगायचं जाऊ नका. परमार्थ स्वतःसाठी आहे. स्वतःसाठी काय आहे? जर तुम्ही भाड्यानं घर घेतलं, तुम्हाला सोडायला सांगितलं तर किती वेळात सोडताय? एका दिवसात. मालक एक दिवस द्या, सामान बांधतो आणि जातो. म्हणजे खऱ्या मालकानं सांगितलं की भाड्याचं घर सोडा म्हटल्यानंतर सोडायला तयार होते. असं जर तुम्ही रोज सांगत बसला तर हे सुद्धा भाड्याचं घर, हे भाड्याचं आणि ते भाड्याचंच. का भाड्याचं? भाड्या शब्द लय अवघड आहे.
भाड्यानं द्या म्हटलं चालते, भाड्या म्हटलं तर अवघड आहे. तर जर रिस्क दीर्घ केला ना तर अवघड आहे. मग हा भाड्याचा आहे, भाड्यानं राहतोय, भाड्यानं घेतलंय, ते बी भाड्याचंच आहे, पण ते भाड्याचं आहे हे बी लक्षात नाही, हे बी भाड्याचं आहे ते बी लक्षात नाही. आणि म्हणून हे घर भाड्याचे भाड्याचे कधीतरी खाली करायचे हे लक्षात नाही. हे ज्यावेळेला लक्षात येईल त्यावेळेला आणि परत कुणी बळीअण्णांनी लक्षात देण्याची आणण्याची काही गरज नाही. एकदा लक्षात आलं की नाही की ते म्हणते त्यानं बाहेर चल म्हणण्यापेक्षा आपणच बाहेर गेलेलं बरं आहे. मग ह्या घरातनं बाहेर पडायला कोण कोण तयार आहे सांगा बरं? या अवघड आहे. कारण का हे घर आता नावावर करायचं चालू आहे, पण नावावर होणार नाही ही गॅरंटी आहे. जशी मोदींची गॅरंटी आहे तशी भगवंताची गॅरंटी आहे. हे घर तुझ्या नावावर होणार नाही, कारण हे घर पाच भूतांचं आहे, पाच भूतं तीन गुणांचं हे बनलेलं आहे आणि ते सगळेजण माझे आहेत. लक्षात आलं? आणि म्हणून हा अभ्यास करा की हे घर भाड्याचं आहे, म्हणजे सुटताना सोपं आहे, निघताना सोपं आहे, जाताना सोपं आहे, प्रवासाला जाताना सोपं आहे. म्हणून या ठिकाणी यायचं, काय माझं आहे समजून घ्यायचं, काय माझं नाही ते समजून घ्यायचं आणि पुढे वाट चालायची. आणि आपला कोण आहे ते समजून घ्यायचं. आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विना जीवा सुख नाही. कलियुगामध्ये नामस्मरण सोपं साधन आहे. कारण का पूर्वीची लोकं जास्त जगत होती, चांगलं खात होती, ऋषी मुनी नामस्मरण करायचे. आपल्या पुराणामध्ये लिहिले 60-60 हजार वर्ष तपश्चर्या केली लोकांनी. ते कीर्तनामध्ये गमतीनं सांगतात हो अण्णा, एका पायावर उभं राहून तपश्चर्या केली. तुम्हाला पटतंय ना? पटतंय की नाही? एका पायावर तपश्चर्या केली पटते की नाही? पटते. गमतीनं सांगायला लागलो तुम्हाला हसायला म्हणून. मग म्हणजे आपण कधी एका पायावर तपश्चर्या केली हो? नाही केली की लेंगा घालताना तेवढाच की. आम्ही एका पायावर कधी उभं राहतो लेंगा घालताना हो. गमतीचा भाग आहे, सोडून द्या. पण आपल्याला तपश्चर्या करायला वेळ नाही, आपल्याकडे तेवढं आयुष्य नाही, आपल्याकडे तेवढा विवेक नाही, वैराग्य नाही, अनासक्ती नाही. म्हणून असोनी संसारी जीवे वेगू, संसारात राहावं आणि मनानं भगवंताकडं नामस्मरण करावं, मन मात्र भगवंताकडं ठेवावं. संसारामध्ये देह असावा, मनानं असं लक्षात ठेवावं देह माझा नाही आणि घर पण माझं नाही. मग आम्ही त्यांना सांगितलं की महाराज तुम्ही ज्या वेळेला म्हणाल त्यावेळेला आमची निघायची तयारी आहे. असं कुणी करायचं? प्रत्येकानं करायचं. मी पण करणार, मी करणार, तुम्ही करायचं. पण हे केल्याशिवाय बाबा जाताना सरळ जात नाही. शास्त्रकार काय म्हणतात की जर प्राण जाताना डोळ्यातनं गेला, कानातनं गेला, नाकातनं गेला, तोंडातनं गेला तर चांगला त्याला जन्म प्राप्त होते. पण गुदद्वारातनं मूत्रद्वारातनं गेला तर त्याला तिर्यंची योनी मिळते. तिर्यंची योनी म्हणजे जे चार पायावर चालतात, चार पाय ज्यांना आहेत त्यांना. मग आपला प्राण जर चांगला जायचा असेल तर आपलं लक्ष कुठं पाहिजे? भगवंताकडे पाहिजे. मग प्राण व्यवस्थित जाईल. आणि योगी कसे जातात तर ते ब्रह्मरंध्रातनं जातात. तो विषय आता आपला काही नाही. म्हणून या ठिकाणी पहिल्यांदा आपण समजून घ्यायचं आहे की आपल्याला आपल्या नरदेहाचं सार्थक करायचं आहे आणि त्यासाठी हे नारद भक्ती सूत्र आहेत. किती सूत्र आहेत म्हणून सांगितली? 84 सूत्र म्हणून सांगितली. आणि ही 84 सूत्र जर आपण अभ्यास केली तर आपल्याला सुद्धा ह्या भक्तीचं जे काही महत्त्व आहे, भक्तीचं जे सामर्थ्य आहे आणि भक्तीची जी फलप्राप्ती आहे ती होणार आहे. याच्यामध्ये काय काय सांगितलं तर भक्तीची व्याख्या केली, भक्तीचं महत्त्व सांगितलं, भक्तीचं लक्षण सांगितलं, भक्तीचं साधन काय सांगितलं, भक्तीचं स्वरूप काय सांगितलं, भक्तीचे नियम काय सांगितले आणि भक्तीची फलप्राप्ती काय सांगितले. आणि ह्या भक्तीचा अधिकार सर्वांना आहे. कलियुगी उद्धार हरीच्या नामे. काय कलियुगात काय उद्धार? हरीच्या नामानं उद्धार आहे. लागून या पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम. विठ्ठल विठ्ठल मना वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. सकळांशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि म्हणून हरिनामाचं सामर्थ्य आहे आणि ते हरिनामाचं सामर्थ्य आपल्याला हरीचं नाम घेतल्यावर आपल्याला जे हरीचं सामर्थ्य आहे ते सुद्धा आपल्याला त्याचं प्राप्त होतं. म्हणून आपण ते करायचं आहे. आता भक्तीची व्याख्या काय? तर भक्तीची व्याख्या काय आहे? तर शंकराचार्य म्हणतात की आपलं जे खरं स्वरूप आहे ते स्वरूप जर आपल्याला समजलं तर त्याला भक्ती असं म्हणतात. स्वरूप अनुसंधानात्मिका इति भक्ती. दुसरं भक्तीची व्याख्या काय आहे? तर जो भगवंताशी एकरूप होतो, जो विभक्त नाही तो भक्त. म्हणजे ज्या प्रक्रियेमुळं आपलं आणि भगवंताची गाठ पडते त्याला काय म्हणायचं? भक्ती. त्यानंतर आणखी ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीमध्ये काय म्हणतात तर ज्ञानी आपल्या ठिकाणी जे स्वतःचं जे स्वरूप आहे, स्वसंवित ज्याला म्हणतो, ज्याला सच्चित असं म्हणतो, त्याची प्राप्ती झाली की त्याला भक्ती असं म्हणतात.
शैव संप्रदायवाले काय म्हणतात की ही आपल्या अंतकरणामध्ये एक आपल्या देहामध्ये एक शक्ती आहे आणि ती शक्ती जर जागृत झाली तर ती शक्ती त्या शिवाला जीवाला शिवाकडे घेऊन जाते, त्याला भक्ती असं म्हणतात. पण शैव ज्याला शक्ती म्हणतात, ज्ञानी ज्याला स्वसंवित असं म्हणतात, त्याला ज्ञानेश्वर महाराज पराभक्ती किंवा परमभक्ती असं म्हणतात. तुकाराम महाराज काय म्हणतात? हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. संसार दुःखरूप आहे, संसार अनित्य आहे, संसार क्षणभंगूर आहे, संसार मायेतला आहे, संसार परिवर्तनशील आहे, संसार हा कसा आहे, मृगजळासारखा आहे, संसार हा एखाद्या स्वप्नासारखा आहे. हे ज्याला कळालं त्याला भक्ती असं म्हणतात. आणि सत्य काय आहे, तर सत्य एक परमतत्व आहे, आत्मतत्व आहे, हे ज्याला कळालं त्याला भक्ती असं म्हणतात. मग हे भक्तीची व्याख्या आपण करूया असं नारद काय आपल्याला सांगत आहेत. तर भक्तीची व्याख्या आता तो भक्ती व्याख्यासाम, आता आपण भक्तीची व्याख्या करूया. मग आता भक्तीची व्याख्या आपण या ठिकाणी काय करूया, तर आता तो म्हणजे आता, म्हणून आता आपण भक्तीची व्याख्या करूया. का भक्तीची व्याख्या करूया, का भक्ती तुम्हाला सांगायची, तर आपण सगळे इथं जे आलो आहोत ते कशासाठी आलोय? इथं या जसं मुलगा शाळेत जातो, LKGत जातो, हायर KGत जातो, पहिलीत जातो, दुसरीत जातो, तिसरीत जातो, पाचवीत जातो, दहावीत जातो, म्हणजे त्याला काहीतरी शिकायचं आहे. तुम्हाला काही शिकायचं आहे का न शिकायचं नाही आहे? शिकायचं आहे. मग जर तुम्हाला शिकायचं असेल तर आता नारद सांगत आहेत, मी आता भक्ती म्हणजे काय हे सांगण्यासाठी तुम्हाला मी सुरुवात करतो. मग भक्ती म्हणजे काय, तर शुद्ध प्रेम. भक्ती म्हणजे काय? भक्ती म्हणजे काय? भगवंताची आवड, भगवंताविषयी प्रेम, त्याला काय म्हटलेलं आहे? भक्ती. आणि म्हणून ही भक्ती आमच्या अंतकरणात जर प्राप्त व्हायची असेल तर आपलं अंतकरण